Latur शहरातील अष्टविनायक प्रतिष्ठानच्या वतीनं अष्टविनायक मंदिराच्या परिसरात 13, 14, 15, 16 मार्च या काळात कुलदेवी दर्शन महोत्सव तसेच या ठिकाणी 3.5 शक्तिपीठ त्याचंही दर्शन, बालाजी मंदिरचं दर्शन, खाटूश्याम आदी प्रतिकृतीचं दर्शन होणार आहे. या भरगच्च कार्यक्रमाचा लाभ घ्या आणि आपण लवकरात लवकर हे यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, अधिकात अधिक लोकांपर्यंत पाठवा आणि न चुकता या कार्यक्रमाचा आनंद घ्या. मानसिक समाधानासाठी आणि कुलदेवतेच्या दर्शनासाठी. तर चला मग सहकुटुंब सहपरिवार जाऊयात अष्टविनायक मंदिराकडे. पहा या ठिकाणी प्रदीपजी राठी यांच्या संकल्पनेतून करवाजी सूर्यकांतजी करवा आणि संपूर्ण टीमनं जे करत आहेत त्याची माहिती ऐका, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.
मित्र हो, आपण आहोत आता अष्टविनायक मंदिर परिसरामध्ये. अष्टविनायक मंदिर दिवसेंदिवस वेगवेगळ्या धार्मिक, सामाजिक, आध्यात्मिक उपक्रमाच्या माध्यमातून लोकांच्या भावनेचा आदर करून वेगवेगळे उपक्रम राबवत आहे. 13, 14, 15 मार्चला या ठिकाणी कुलदेवी दर्शन महोत्सवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. माननीय प्रदीपजी राठी यांच्या संकल्पनेतून हे विविध उपक्रम, विविध संकल्पना राबवल्या जात असताना या कुलदेवी दर्शन महोत्सव म्हणजे 13, 14, 15 मार्चला या ठिकाणी जो उत्सव होणार आहे त्याची प्रमुख जिम्मेदारी हे सूर्यकांतजी करवा यांच्यावर आहे. Latur शहरात धार्मिक, सामाजिक, औद्योगिक क्षेत्रात एक वेगळा ठसा आणि या हातानं दिलेलं दान त्या हाताला कळू द्यायचं नाही अशा प्रकारची त्यांची भूमिका असून Latur येथील अष्टविनायक मंदिरामध्ये होणाऱ्या, मग आता आपण पाहता या ठिकाणी महादेवाची पिंड आहे, नंतर मूर्ती आहे, गुहा आहे, त्या ठिकाणी मंदिर आहेत आणि असा हा सगळा परिसर एक हिंदुत्व, भारतीयत्व हे सगळं केलं जात असताना लातूरच्या औद्योगिक क्षेत्रात सुद्धा जागृती प्रगतीचे संचालक म्हणून काम करतात. कागद कारखाना आहे, हॉटेल आहे, मुलगा CA आहे, पण प्रसिद्धीपासून दूर राहून सूर्यकांतजी करवा यांचं सातत्यानं काम चालू असतं. आज सर्वांच्या सद्भाग्यानं योगायोगानं ते आज आपल्याला भेटलेले आहेत या ठिकाणी आणि मी त्यांना विनंती करतो की या महोत्सवानिमित्त कशा कशा पद्धतीनं काय काय कार्यक्रम आहेत त्याची आपण लोकांना माहिती द्यावी.
नमस्कार. बीडच्या काही माहेश्वरी लोकांनी समाजाच्या, राजस्थानी समाजाच्या कुलदेविता ज्या आहेत, राजस्थानी असो, जैन, ओसवाल, अग्रवाल या सगळ्या देवीच्या काही मूर्त्या बनवल्या त्यांनी. तर त्या मूर्त्या फार चांगल्या पद्धतीने त्यांनी बनवलेल्या आहेत. त्याचे साचे बनवून त्यांनी अगदी हुबेहूब मूर्त्या करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. तर त्या मूर्त्या पाहण्याचा योग आला. मग असं ठरलं की त्या मूर्त्या आपण लातूरमध्ये अस्थायी स्वरूपी 4 दिवस लोकांच्या दर्शनाला देऊ. कारण राजस्थानला जाणं हे फार अवघड काम आहे आणि बरेच लोक गेलेले नाहीत. 10% सुद्धा समाज गेलेला नसेल. ज्यांच्या ज्यांच्या कुलदेविता आहेत त्यांना त्याचे दर्शन व्हावे ह्या उद्देशाने हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर 4 दिवस हे 13, 14, 15 आणि 16 मार्च हे अस्थायी मूर्ती आणि महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठ यांच्या मूर्त्या इथं स्थापन केल्या जाणार आहेत. त्याबरोबर इतरही कार्यक्रम ठेवलेले आहेत. जसं की 13 मार्च रोजी आपण बंजारा समाजाच्या होलीचं हे करणार आहे. होली काय म्हणतात त्याचं, आणि होलीचा उत्सव करणार आहोत आणि त्याबरोबरच बंजारा समाजाचे लोकांचं ते उत्सव साजरा करणार आहे.
उत्सव.
14 तारखेला गुजराती समाज हे नॅचरल पद्धतीने देवीच्या ज्या काय म्हणतात त्या सजवून वगैरे मुलींना सजवून देवीचं रूप देणार आहेत. 15 तारखेला परत माहेश्वरी समाज हाही त्यांना देवीचं रूप देणार आहे. आणि 16 तारखेला सिंधी समाजातर्फे भजनाचा कार्यक्रम आहे.
हां हां
त्यांना माता की चौकी, माता की चौकी हे नाव आहे त्यांना. तर ते माताजी चौकीचा 2 तासाचा भजनाचा कार्यक्रम करणार आहेत. आणि याचबरोबर शतचंडी यज्ञ 2 दिवस चालणार आहे, 15 आणि 16 तारखेला. 15 तारखेला सुरुवात होणार, 16ला समाप्ती आहे आणि दिवसभर परत धार्मिक कार्यक्रम चालू राहणार आहे. आणि दुपारी 4:30 ते 8:30च्या दरम्यान रोज 4 दिवस हा प्रसाद वाटप होणार आहे.
हां
भक्तांना, सर्व येणाऱ्या भक्तांना प्रसाद वाटपाचाही कार्यक्रम ठेवलेला आहे. तर हा कार्यक्रम फार चांगला होणार आहे. जास्तीत जास्त लोकांनी यात भाग घ्यावा, दर्शनाला यावं. त्याच्यावर बालाजीची मूर्ती आहे, इतरही मूर्त्या ज्या काही शक्य पॉसिबल आहेत शाटू खामजी आहेत, इतरही मूर्त्या काही ठेवल्या आहेत 3-4. तर एकूण 50 मूर्त्याचं इथं सगळं ठेवल्या जाणार आहे. तर 13-14 तारखेला, आज तारीख आहे 11, तर आज आपल्याकडं मूर्त्या येतील रात्रीपर्यंत. मग उद्यापासून त्या सगळ्या बसून त्यांना सजावट वगैरे किंवा डेकोरेशन जे काही करायचं आहे ते उद्याच्या दिवसात होईल आणि 13 तारखेपासून कार्यक्रम चालू होईल. तो 13 ते 16 4 दिवस चालणार आहे. आणि 17 तारखेला योगायोगाने चतुर्थी आलेली आहे. तर आपलं तेही नियोजन आहे की चतुर्थीलाही ठेवा. चतुर्थीला फार भाविक इथे येतात, तर चतुर्थीलाही ठेवा, असं 5 दिवसाचं प्लॅनिंग चालू आहे सध्या तरी.
तर या ठिकाणी लोकांना म्हणजे कशा कशा पद्धतीनं दर्शनाची वेळ किती, पूजा पाठ किंवा सहभाग करण्यासाठी काही पद्धत आहे का कसं?
दर्शनासाठी आता काय झालं, काल एक मीटिंग झाली होती, 101 लेडीज आल्या होत्या काल, म्हणजे सर्व समाजातले, असं नाही की माहेश्वरी होत्या, महाराष्ट्रीयन होत्या, मराठी होत्या, लिंगायत समाज होत्या, सिंधी समाज होत्या, इतर बऱ्याच समाजात लेडीज आल्या होत्या.
हा.
तर त्यांनी प्रत्येकाने एक एक दिवसाची जबाबदारी घेतलेली आहे की बाबा लाईनमध्ये सोडणं, दर्शनाला सोडणं, परत प्रसाद वाटप करणं, कुंकुम अर्चना आहे, 4 दिवस कुंकुम अर्चना चालणार आहे. आणि ज्यांना ज्यांना आपापल्या देवीवर श्रद्धा आहे त्यांनी तिथं जाऊन त्यांची आरती, 40 ब्राह्मण ठेवले, मुख्य ब्राह्मण ठेवलेले आहेत, त्यांनी त्यांच्या ठिकाणी जाऊन आपापल्या देवीची आरती करावी, हे पण नियोजन आहे.
तर आपण या ठिकाणी दर्शनाची अशी काही पर्टिक्युलर किती ते किती वेळ ठेवलेली आहे?
वेळ तर सकाळपासून रात्री 8:30 पर्यंत राहणार, पण अगर रश जास्त वाटली असं आम्हाला वाटतंय सध्या तरी रश फार होईल, त्याच्यामुळे ती वेळ आपण पुढेही ढकलू शकतो.
अच्छा. हा. अच्छा. मग आता आरतीला, दर्शनाला, कुंकुमार्चनाला आपण लोकांकडनं काही चार्जेस,
आपण कुंकुम अर्चना 100 रुपये घेतोय आणि आरतीला 100 रुपये.
तर पद्धत काय राहणार तिथं?
असे इथं एक काउंटर राहील, काउंटरवरून तिकीट घ्यायचं आणि एक बॅरिकेटिंग टाकणार आहे सगळ्या देवीच्या समोर.
हा. हा. हम्म.
ज्यांची अर्चना आहे त्यांनी बॅरिकेटिंगच्या आत जाऊन ती अर्चना करायची आणि बाकीच्या लोकांनी बॅरिकेटिंगच्या बाहेर जाऊन दर्शन घ्यायचं.
हम्म. अच्छा.
आणि इथं एक हॉल केलाय, ॲट ए टाइम 84 लेडीज बसतील कुंकुम अर्चनेसाठी.
हम्म. हम्म.
तर त्यांना ते 100 रुपयाचं तिकीट आहे, ते कुंकुम अर्चना घेईल आणि त्यांना ते डबी वगैरे कुंकुम अर्चना कुंकुम वगैरे सगळं भेट देण्यात येईल.
हम्म. अच्छा.
आणि एक अर्धा अर्धा तासाचा स्लॉट केला आहे त्यांचा, म्हणजे अर्ध्या तासात 84 लेडीज तिथं बसून त्या अर्ध्या तास त्याचे तिकीट वाटप चालू आहे, त्यांना प्रत्येकांना टाईम आणि डेट ही दिलेली आहे.
अच्छा. हम्म. अच्छा. तर या ठिकाणी हे संपूर्ण करण्याची कल्पना तुम्हाला कसं काय? कारण भाऊ तर म्हणले हे सगळं काही जे होत आहे ते हा.
काय झालं, मी आहे मूळचा बार्शीचा, 40 वर्षापूर्वी मी इथं आलो.
हा.
हा कार्यक्रम 3 महिन्यापूर्वी बार्शीला झाला होता.
हम्म.
लातूरचा समाज, माहेश्वरी समाज 2000 पेक्षा जास्त घर आहेत, बार्शीमध्ये 100 घर आहेत.
हम्म. हम्म.
100 घरं सुद्धा असून इतका चांगला रिस्पॉन्स मिळाला.
आणि मला जेव्हा व्हिडिओ क्लिप इथं आली बार्शीहून, आपलं एक मंगल कार्यालय स्वतःच बार्शीला, तर तिथं हा कार्यक्रम झाला होता, तर फार चांगला रिस्पॉन्स मिळाला तिथं. याचं मुख्य कारण असं आहे की कुलदेवता ही सगळ्यांना माहिती आहे, माझी इथं आहे, माझी तिथं, पण 90% लोक अजून गेले नाहीत. मी स्वतः वैयक्तिक सांगतो, माझं वय आता 64 चालू आहे, पण मी वयाच्या 50व्या वर्षी माझी कुलदेवता पाहिली. अशा घरातले आमचे सगळेच गेलेत असं नाही, माझं कुटुंब 30 लोकांचा, पण हार्डली 10-15 लोक गेले असतील, तर बरेच लोक गेले नाहीत. आपली कुलदेवता कशी आहे, काय आहे, म्हणजे ज्यांनी ह्या कन्सेप्ट फार चांगला आहे, ज्यांनी केला ना तो बीडच्या लोकांनी, युवा टीमनी केला आहे, तर ते मला म्हटले की भाऊ आम्हाला 80-80 लोकांचे वयाचे लोक येऊन पाया पडायला लागले की आम्ही आमची कुलदेवताच पाहिली नाही, किमान आम्हाला ह्या रूपात तरी पाहायला मिळाली. पाया पडायला त्यांनाही लाज वाटली, त्यांनी त्यांना रोखलं, पण एक भावना लोकांच्या.
तर आपण आता साधारणतः 13 तारखेला म्हणजे शुभारंभ म्हणजे पूजा विधी काही असं प्रमुख यज्ञ होम हवन कधी कधी राहणार?
नाही, 15 आणि 16 तारखेला मुख्य यज्ञ राहणार.
अच्छा.
इकडं बाजूला त्याचं हे केलेलं आहे, त्याचं सेपरेट मंडप केलेला आहे.
हा.
15 तारखेला तो शतचंडी यज्ञ चालू होईल, 16 तारखेला आहुती होणार आहे.
तर यज्ञाला कोण बसणार, त्याचं यजमानचं काही प्रक्रिया ठरले?
यजमानला दिलीप माने आणि मोटेगावकर सर यांचं चालू आहे, म्हणजे दोघं, आणि राहुल राठी हे तिथं राहतील आणि शुभदा रेड्डी हे यजमानाचे तिथं मुख्य राहतील ते पूजेला.
हा हा हा. अच्छा. तर एकंदरीत आपण प्रसाद म्हणजे असं कसं दुरोणात देणार का कशा पद्धतीनं?
नाही, आता त्याचे काही पॅकेट करू, वेगवेगळे प्रसाद आहेत ते, तर काही पॅकेटमध्ये देऊ, काही द्रोणात देऊ.
हा.
तसं 4 दिवस 5 दिवस चालणार आहे सलग प्रसाद.
अच्छा. करवाजी, तुम्ही अनेक कार्यक्रम पाहिलेले आहेत भाऊ बरोबर किंवा तुम्ही वैयक्तिक, तर बार्शीमध्ये किती लोकांनी साधारणतः दर्शन घेतलं?
साधारणतः तिथं समाज लहान असून सुद्धा 1500 लोक आले होते.
अच्छा.
इथं माझी अपेक्षा आहे की 20-25 हजार लोक तर सहज होतील लातूरमध्ये, म्हणजे रोज 5-7 हजार लोक तर सहज दर्शन घेऊन जातील.
अच्छा. अच्छा.
समाज मोठा आहे, आपला समाज आहे, अग्रवाल आहे, इतर समाज सगळे जुळलेले समाज आहेत. महाराष्ट्रीयन समाज आहे, सिंधी समाज आहे, गुजराती समाज जुळला आहे, लिंगायत समाज जुळला आहे, इतर सगळे जुळले. आणि देवीवर बहुतेक सगळ्याची श्रद्धा भरपूर असते.
अच्छा. तर अशा एक आगळा आणि वेगळा उत्सव अत्यंत कल्पकतेनं करवाजी अष्टविनायक मंदिरचे सर्व विश्वस्त हे करत आहेत. दैनिक मराठवाडा नेताच्या वतीनं आम्ही सर्व भाविक भक्तांना, लातूरकरांना, पंचक्रोशीतील लोकांना, जिल्ह्यातील लोकांना विनंती करतो की या काळामध्ये आपण 13 तारखेपासून 16 तारखेपर्यंत यावं, दर्शन घ्यावं आणि श्रद्धा भक्तीचा हा एक आगळा आणि वेगळा संगम या ठिकाणी होत आहे. तर मराठवाडा नेता यूट्यूबला सूर्यकांतजी करवा साहेबांनी जी मुलाखत दिली त्याबद्दल मी त्यांचंही मनपूर्वक आभार मानतो आणि भाविक भक्तांना विनंती करतो की आपण मोठ्या संख्येनं या संपूर्ण उपक्रमाचा लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.